पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. संजय राऊत हे पाच लिटर रॉकेल आणि दोन काड्याच्या पेट्या घेऊन सकाळी नारळाच्या झाडाखाली बसलेला माणूस आल्याचे शहाजीबापू पाटील म्हणाले. दरम्यान आता शहाजीबापू पाटील यांच्या टीकेला संजय राऊत काय उत्तर देणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान यावेळी शहाजीबापू पाटील यांनी शरद पवार गटाला मिळालेल्या नवीन तुतारी या चिन्हासंदर्भात देखील प्रतिक्रिया दिली. पक्षाचं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचेल, पण त्या चिन्हाला लोक मतदान करतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं अवघड नसल्याचे शहाजीबापू पाटील म्हणाले. शहाजीबापू पाटील यांनी माढा लोकसभेसंदर्भात देखील वक्तव्य केलं. ती जागा भाजपची आहे, त्यामुळे आम्ही त्या जागेची मागणी करणार नाही. तिथं मी शिवसेनेचा एकटाच आमदार आहे, तिथं आम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पाठिंबा देणार असल्याचे पाटील म्हणाले. दरम्यान गणपतराव देशमुख यांचे नातू माढा लोकसभा लढणार अशीही चर्चा सुरू आहे. यावर बोलताना शहाजीबापू पाटील म्हणाले की ती कॉलेजची पोरं कशाला खासदारकी लढवतील, त्यांना आमदारकी लढू द्या असे पाटील म्हणाले. लोकसभेच्या बाबतीत माझा अभ्यास नाही, लोकसभेच्या बाबतीत मला माहिती नाही, एवढा माझा अभ्यास नाही. मी माझ्या मतदारसंघापुरतं सांगेन, पण लोकसभेची तयारी सुरू झाली असल्याचे आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले. संजय राऊतांची मुख्यमंत्र्यांवर टीका करताना जीभ घसरली, म्हणाले आम्ही लढत आहोत, तुमच्यासारखे नाही.